शाहुपुरी घरफोडी प्रकरणातील तीन आंतरराज्य चोरटे अटकेत, 36.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. शाहुपुरी परिसरातील घरफोडी प्रकरणातील तिन्ही आंतरराज्य सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने कौशल्यपूर्ण कारवाईत अटक केली आहे. या कारवाईत तब्बल 250.76 ग्रॅम वजनाचे सोन्याचे व डायमंडचे दागिने, चोरीतील दागिने विक्री करून घेतलेली चारचाकी व दुचाकी वाहने, तसेच गुन्ह्यात वापरलेली हत्यारे असा एकूण 36,70,120 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 11 ऑगस्ट 2025 रोजी शाहूपुरीतील अनंत प्रेस्टेज सोसायटीमधील बंद घराचे कुलूप उचकटून सराईत चोरट्यांनी तब्बल 42 लाखांहून अधिक किमतीचे दागिने, मोबाईल व रोख रक्कम चोरून नेले होते. फिर्यादी डॉक्टर अनिता परितेकर यांच्या तक्रारीवरून शाहूपुरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. प्रकरण गंभीर स्वरूपाचे असल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना तपासाची विशेष जबाबदारी दिली. त्यानुसार तयार करण्यात आलेल्या पथकांनी सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक पुरावे व गुप्त माहितीच्या आधारे कर्नाटकात शोधमोहीम राबवली. बेंगळुरूमध्ये सलग 8 दिवस सापळा रचून आरोपी व्यंकटेश रमेश वय 23 व गिरीश व्यंकटेश वय 21 यांना ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर तपासात आरोपींच्या घरातून दागिने, वाहने व हत्यारे जप्त झाली. पुढील तपासात व्यंकटेशचा भाऊ रणजित रमेश वय 21 याचाही गुन्ह्यात सहभाग उघड झाला असून त्याच्याकडून आणखी 160 ग्रॅम दागिने हस्तगत करण्यात आले. या कारवाईत एक मोटरसायकलही पुणे जिल्ह्यातील सांगवी येथून चोरीस दिलेली असल्याचेही निष्पन्न झाले. त्यामुळे सांगवी पोलीस ठाण्यातील गुन्हाही उघडकीस आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी हे आंतरराज्य पातळीवर सक्रिय असलेले सराईत घरफोडी असून त्यांची आणखी गुन्ह्यांमध्ये गुंतवणूक असल्याचा तपास सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेचा वेगवान आणि काटेकोर तपासामुळे शाहुपुरी घरफोडी प्रकरणातील तिन्ही चोरटे जेरबंद झाले असून मोठा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.